हदगाव तालुक्यातील मागील अनेक दिवसापासून अतिवृष्टी चालू असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता गेल्यास जमा आहे. सरकारने हेक्टरी 8,500 रुपयाची मदत जाहीर केली असून त्या तुटपुंजी मदतीने शेतकऱ्याचे समाधान होणार नाही असं प्रहार पक्षाचे म्हणणं आहे. त्यामुळे आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हदगाव तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन हेक्टरी 2.5 लाख रुपये अनुदान द्या व शेतकऱ्याची कर्जमाफी करा आणि इतर मागण्यांसाठी हदगाव तहसील कार्यालयावर निवेदन देऊन सरकारच्या विरोधात प्रहार पक्षाच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली आहे.
विशेष म्हणजे लाखाडी नदी आणि पेनगंगा नदीच्या कडेला जे आमच्या शेतकरी बांधवाचे ऊस पिकं होती, हळद पीक होती, सरासरी ऊसाचं उत्पन्न हे 40 ते 50 टन एकरी निघत असते. तर एक हेक्टरला 125 टन ऊस जर धरला तर ऊसाचा भाव एक सरासरी धरला आजच्या घडीला 2600 रुपये टन आहे, तरी 125 टनाचे पैसे किती होतात? आज घडीला ऊसाची अशी अवस्था झालेली आहे शेतकऱ्यांच्या की भुईसपाट झालेली आहेत, त्याच्यात पीक काय उत्पन्न निघणार आणि त्याचा खर्च काय निघणार आणि काय भेटणार आहे त्याला. त्या कारणास्तव आम्ही 2.5 लाख हे तहसीलदार मॅडम मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की त्यांनी जे ऊसबाधित शेतकरी आहेत, हळदबाधित शेतकरी आहेत, केळीबाधित शेतकरी आहेत, त्यांना कमीत कमी 2.5 लाख रुपये हेक्टरी अनुदान मिळायला पाहिजे.